रामकृष्ण हरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजले सकाळचे, घडी तर नाही माहिती दादा माझी, 6 वाजून 8 मिनटं झाली आहेत, 6:10 वाजले म्हणजे इनफॅक्ट. आता चहा पितो पटकन आणि तो कॉलेजसाठी. आज तर काय बाबा येणार नाही, सॅटर्डे हॉलिडे. ते फुल एकदम आरामात चिलमध्ये ते आडवे पडलेत, दारुडूर आहेत ते, त्यांना डिस्टर्ब करायला. पटकन निघतो मी आता कॉलेजसाठी. तसंच मी चाललो आहे कोपरखैरण्याला मामीला सरप्राईज द्यायला. मामीचा बड्डे आहे ना, तसं तर मामीचा बड्डे सोमवारी आहे, पण मी चाललो आहे रविवारी, कारण की सोमवारी कॉलेज आहे. सो तर पटकन निघतो.
तुम्ही ठरवा कसं काय, आमचं तर काय विषय नाही, आम्ही.
मी आहे.
हे काय?
मला खाऊ आणला.
हे काय दाखव.
मला आहे. काय रे, कोणता पिक्चर आहे?
लक्ष्मी.
कसला पिक्चर आहे?
भूतासारखा.
हा.
हा.
शिव, कोणता पिक्चर आहे?
भूतचा.
लक्ष्मी लक्ष्मी.
विश्वास नहीं आ रहा
भूत सारखं आहे, भूत.
देख लो अपने पति की हरकतें.
भूत.
आओ, देखो ना जल्दी.
दादा, दादा, भूत सारखं आहे.
तुम्हाला सर्वांना स्वागत आहे मामाच्या घरी. सो तर मी मामाकडे आलो अचानक सरप्राईज, कारण की सोमवारी मामीचा बर्थडे, जसं तुम्हाला सांगितलेलं कालच. तर आता सोमवारी मला सुट्टी लागली आहे, कारण की इलेक्शन ट्रेनिंग आहे आमच्या कॉलेजमध्ये. सो त्यामुळे सुट्टी लागली आहे कॉलेजला सोमवारी, फक्त सायन्स स्टुडंट्सला. सो तुम्ही खाली आलो, कारण की वरती सगळेजण झोपलेत, आराम करते सगळेजण. सो तुम्ही खाली आलो, टाइमपास करायला काही काम धंदा नाही मला. खाली आलो दुकानात, जस्ट राऊंड मारतोय, कारण की खाल्लं वगैरे माझं पोट पॅक झालं, परत वाकायला बिकायला व्हायचं, म्हणून जरा राऊंड मारतोय. आणि जरा ते नवीन आलं ना पिक्चर कुरुक्षेत्र, ॲनिमेशन आलं नवीन, ते ॲनिमेटेड मूवी, ते आता जरा बघेन. ऐकलेलं भारी आहे, मित्रांनी पण बघितलं, तर मी पण आता बघतो. काय खाल्लं?
काय खाल्लं?
काय नाही.
काय खाल्लं सांग मला. इथं काय लागलं?
काय?
काहीतरी लागलंय इथं, चॉकलेट सारखं लागलंय.
नाही.
काय खाल्लं? काय खाल्लं? थांब, ते राहू दे, ते राहू दे.
हे काय आहे?
काय खाल्लं सांग मला.
काय आहे?
स्टँड आहे मोबाईल. तू काय खाल्लं सांग मला.
ठीक.
मला
हाय.
आहे कुठे दे?
फ्रीजमध्ये.
फ्रीजवर. फ्रीजच्या वर का ठेवलाय केक? पडल ना.
नाही पडत.
मला नाही आणलं ना तू?
कर.
तू मला नाही आणला ना केक?
हाय.
मग दे.
हाय तुला.
कुठं आहे?
फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये. तू झोपलेला?
हा. हा.
बरं वाटतंय तुला?
मला ताप इथं आला इथं.
इथं ताप आलाय, इथं नाही आला.
इथं गरम आहे.
थांब, हात काढ, मी बघतो.
गरम आहे.
नाही.
हाय.
नाही आहे रे.
हाय.
अरे नाही गरम.
हाय.
मी बघितलं ना आता, नाही गरम.
नाही.
नाही गरम.
हे त्याचं आहे.
हा, त्याचं आहे. ताई काय करते?
तो
टीव्ही बघते. चल बघू, चल बघू ताई काय करते. चल पटकन, चल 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 वर चल, वर चल, वर चल, चल वरती चल, वरती चल. मित्रांनो, आपण बघूयात काय काय करते. चला, चल वर चल, वर चल, पटकन पटकन.
दादा मला सूट आणली.
हा.
हा.
चल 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 चल, वर चल, वर चल.
ती पण आणली.
चल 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 चल, वर चल, वर चल.
दादा आलं. हे हे काय?
हे बघ, कस केला
नाही.
हे काय?
टीव्ही.
अभ्यास कस करा सांगितलं ना तुला? काय ते अभ्यास कस? हा.
हा, करत नाही करणार.
काय?
काय?
कधी करणार ते?
दादा, मी अभ्यास केला.
तू केला?
हा.
मस्त की वेब सिरीज बघता बघता आणलाय केक खायला. काय रान शिवला पण दिला तिथं वरती, मी माझ्यासाठी पण आणला थोडासा खायला केक. मस्त की वेब सिरीज बघता बघता खातो आणि मग जरा अभ्यास पण करायला बसतो. जरा लेक्चर व्हिडिओज बघायचे जरा अशा. आता इथं वही पुस्तक तर आणलं नाही, कारण की माझ्या बॅगेत मी कपडे आणलेले. सो जरा आता हे एवढी वेब सिरीज कंप्लीट करेन. काय 2 एपिसोड बाकी आहेत ते कंप्लीट करेन. काय 15-15 मिनिटाचे एपिसोड कंप्लीट करेन, मग बसेन अभ्यासाला.
काय येणार आहे?